बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. ग्रँड फिनालेसुद्धा जवळ आला आहे आणि ही ट्रॉफी कोण जिंकेल, काय जिंकेल असा अनेकांना प्रश्न पडला आहे. पण अनेकांच्या मनामध्ये ट्रॉफी सूरज चव्हाणनं जिंकावी अशीच इच्छा मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक कलाकारांनी ती इच्छा व्यक्त केली आहे, सोशल मीडियावर मांडली आणि स्पष्टपणे आपली भूमिकासुद्धा मांडली. आता घरामध्ये असणारे जे सात कलाकार आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं खेळत आहेत, पण सूरजचं जरा वेगळ्याच पद्धतीचं आहे म्हणून त्याला ट्रॉफी मिळाली पाहिजे, तो जिंकला पाहिजे. त्याला जर ट्रॉफी मिळाली, रक्कम मिळाली तर त्याचं आयुष्य बदलेल, त्याचं घराचं काय काम होईल आणि त्याच्या नवीन जीवनाला सुरुवात होईल. आणि इतर जे कलाकार आहेत ते अगोदरच स्टेबल आहेत, त्यांच्याकडे चांगला पैसा आहे, प्रसिद्धी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण मात्र सूरज चव्हाणकडे अशा कुठल्याही गोष्टी नसल्यामुळं सूरज चव्हाण जिंकला पाहिजे अशी इच्छा अनेकांची आहे आणि त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये बोलून दाखवलेली आहे. आता मूळ विषय आपला हा आहे की काही जण कमेंटच्या बॉक्समध्ये म्हणत होते की तुम्ही म्हणता सूरज चव्हाण जिंकला पाहिजे, सूरज चव्हाणला जरा प प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात आहे, पण मात्र जेव्हा पंढरीनाथ कांबळे हे घराबाहेर गेले तेव्हा सूरज रडला का नाही, त्याच्या डोळ्यात तर पाणी बी नाही आलं. मग सूरज रडला नाही आणि जे अगोदर पॅ पॅडी कांबळे म्हणजे पंढरीनाथ कांबळे हे सूरजला चांगल्या पद्धतीनं सांभाळत होते, कसं बोलायचं, कसं राहायचं, प्रत्येक गोष्ट समजून सांगत होते. मग त्यांच्या एवढ्या जवळचा व्यक्ती घराबाहेर गेला तरी सूरजच्या डोळ्यात पाणी काऊन आलं नाही आणि तुम्ही सूरजचं तर लयच नाव घेता. मग सूरज अशा पद्धतीनं वागत असल्यामुळं त्याचा स्वभाव काही जणांना पटला नाही. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण वाग पटला वागला, मग तो खरंच त्या पद्धतीनं का वागला, कशामुळं वागला आणि जेव्हा तो रडला नाही किंवा त्याच्या डोळ्यात पाणी आलं नाही त्याबद्दल पंढरीनाथ कांबळे यांना विचारण्यात आलं तेव्हा ते नेमकं काय म्हणाले ऐका.
की आम्हाला वाटलं की पॅडी दादा बाहेर जातोय, सूरज खूप इमोशनल होईल, पण तो नॉर्मल होता. तुम्ही काय सांगाल?
अं, नाही, एकतर तो दिखावा करणारा पोरगा नाहीये. त्याला जे वाटतं तर तो मनापासून करतो. त्याला अं, निक्कीसारखं अरबाज गेल्याच्या नंतर तिने जे काय आकांड तांडव की ग- जसं काय म, एखादं मा- माणूस घरातनं म- प्रेतयात्रा चालल्यासारखं त्याने म्हटलं, अरे म्हणजे थांबा, हो हो, मग आम्ही बसायचो, मग परत उठायचो, झालं की अरे बापरे चालूच आहे अजून, मग ते बसलो. तर ते एवढं शो ऑफ करायची गरज नाही. ते नंतर काय झालं म्हणजे म्हणजे ते खोटंच होतं ना सगळं. सुरुवातीपासून पण तुमचं काही खरं नव्हतं, तो शो ऑफ पण ख- खोटा होता. आणि नंतर आईने येऊन सांगितल्याच्या नंतर कळलं तिला की अरे बापरे हे असं आहे. मग तो अरबाजचं जे मॉड्यूल त्याने तिथे बाजूला करून ठेवलं होतं स्टॅच्यू, तो नंतर आवरून ठेवावा लागला. कुठलं काय दाखवायचंय तुम्हाला कळतच नाही. तर ते सगळं खोटं होतं आणि तो सगळा शोबीजचा तिचा गेम होता. जे सूरजचा तसा मला वाटत नाही, त्याला मनातनं नक्की वाईट वाटलं असणार, मी अगदी शंभर टक्के सांगतो.
तो फक्त एक येऊन मिठी मारली त्याने आणि ती एकट्याने मारली.
शेवटी परत जा.
हा, ती मला एकट्याने त्याने मारली आणि त्या मिठीमध्ये मला सगळं येतं लक्षात आलं मला. आणि म्हटलं अरे वेडा आहेस का, चल ना आठवड्याभराने परत भेटायचंच आहे. तर त्याला तो शो ऑफ करायची गरज नाही माझ्यासाठी तरी. त्याने कॅमेरांसाठी आणि बाकीच्या सदस्यांसाठी कदाचित केला असता, पण त्याला कनेक्ट माझा होता आणि त्याला मला काही गोष्टी सांगायच्या होत्या, तर मला माहिती आहेत त्याच्या गोष्टी कशा मला कळतात आणि त्यालाही माहित आहेत. त्यामुळे त्याने एक फक्त येऊन घट्ट मिठी होती, पण ती फक्त मलाच जाण.
ऐकलं पंढरीनाथ कांबळे काय म्हणाले की सूरज नेमका का रडला नाही, कारण की त्याला दुसऱ्यासारखं दाखवता येत नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं अरबाज घराबाहेर जाताना निक्कीनं जे जे काही केलं होतं, कशा पद्धतीनं रडली होती हे पंढरीनाथ कांबळे यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र सूरजला तसा देखावा करता येत नाही. त्याला माहिती आहे त्याच्याजवळचे जे व्यक्ती आहेत त्याला करमणार नाही काय नाही. पण मात्र ही गोष्ट नेमकी कोणाला बोलून दाखवायची, ज्या व्यक्तीला बोलून दाखवायची तो व्यक्तीच घराबाहेर जातोय. मग विनाकारण त्यांच्याबद्दल रडणं, आपुलकी दाखवणं आणि खोटं बोलून लोकांची मनं जिंकणं हे कुठंतरी न पटण्यासारखं आहे. आणि त्याला ती गोष्ट जमणारही नाही की असं नाही की त्यांना त्याला पंढरीनाथ कांबळे यांच्याबद्दल आदर किंवा सन्मान किंवा काहीही भावना त्याच्याबद्दल नव्हत्या. नक्कीच एकमेकांच्या एकमताबद्दल भावना होत्या, पण सूरजनं त्या व्यक्त केलेल्या नव्हत्या. घराबाहेर जाताना दरवाजाजवळ मिठी मारणारा केवळ सूरजच होता आणि त्याच मिठीमध्ये सगळं काही समजून गेलं होतं की पंढरीनाथ कांबळे आणि सूरज चव्हाणचं नातं नेमकं कशा पद्धतीचं आहे ते. उगं ओव्हर ॲक्टिंग करायची म्हणून करायची, रडायचं म्हणून रडायचं, लोकांना दाखवायचं की मला किती सहानुभूती आहे, असं कुठलाही प्रयोग त्यानं न करता थेट काहीच न बोलता त्यानं त्या ठिकाणी दाखवून दिलं होतं. आणि या अगोदरसुद्धा त्यानं बिग बॉसच्या घरामध्येच एक वाक्य तो बोलून गेला होता की इथं आलो एकटा आणि जाणारसुद्धा एकटाच, लोकांसोबत खेळणार नाही. कारण की एकटा आला म्हणल्यावर एकट्यालाच खेळावं लागेल आणि जिंकावं लागेल. जी काही नाती त्यानं या घरामध्ये केलेली आहेत, जी नाती या घरामध्ये टिकलेली आहेत, ही आता इथून पुढं घराबाहेर दिसणार आहेत. कारण की पंढरीनाथ कांबळे यांनी सूरजचं पालकत्वसुद्धा घेतलेलं आहे. मग आता इथून पुढचं सगळं काही काम सूरज चव्हाणचं पंढरीनाथ कांबळे हेच पाहणार आहेत. त्यामुळं ज्यांच्या कोणत्या मनामध्ये असा संशय निर्माण झाला होता की पंढरीनाथ कांबळे घराबाहेर जाताना सूरज का रडला नाही, मग तो का रडला नाही, कशामुळे रडला नाही, या संपूर्ण व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. जर नक्कीच व्हिडिओचं उत्तर मिळालं असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्पष्टपणे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.